Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये सोन्याच्या कानातल्यांची नवीन फॅन्सी डिझाईन्स घेऊन आली आहे. आज चोवीस कॅरेट सोन्याचा दहा ग्रॅमसाठी दर आहे एकोणसत्तर हजार सहाशे साठ रुपये, तर बावीस कॅरेट सोन्याचा दर दहा ग्रॅमसाठी त्रेसष्ट हजार चारशे पंच्याहत्तर रुपये आहे. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्वच डिझाईन्स या अडीच ते तीन ग्रॅममधील आहेत. डेली यूजसाठी तुम्ही असे स्टड इयरिंग्स घेऊ शकता. वेगवेगळ्या शेपमध्ये अशा नाजूक ड्रॉप इयरिंग्स अवेलेबल आहेत, खूप सुंदर दिसतात. जर तुम्हाला कानाबरोबर नाजूक कानातले घालायला आवडत असतील तर या अशा फॅन्सी डिझाईन्स ट्राय करू शकता. बटन आणि लटकन स्वरूपातील अशा fancy इयरिंग्सही तुम्ही डेली यूजसाठी निवडू शकता आणि कार्यक्रमांमध्येही घालू शकता. लाईट वेट आहेत आणि तितकेच ट्रेंडी डिझाईन्स आहेत. अशा लाईट वेट आणि फॅन्सी डिझाईनचे इयरिंग्स तुम्ही डेली यूजसाठी निवडा, म्हणजे तुम्हाला मॉडर्न आणि स्टायलिश लुक क्रिएट करता येईल. तुम्ही अशा दोन ग्रॅममध्ये नाजूक टॉप्स इयरिंग्सही बनवून घेऊ शकता. अशा नाजूक चेन पॅटर्नचे टॉप्स इयरिंग्सही खूप सुंदर दिसतात. यामध्ये अशा वेगवेगळ्या डिझाईन्स खूप सुंदर वाटतात. जर तुम्हाला न्यू आणि ट्रेंडी डिझाईन ट्राय करायची असेल तर सध्या अशा कलर स्टोन वर्कच्या ड्रॉप टॉप्स इयरिंग्सही खूप फॅशनमध्ये आहेत. ग्रीन, पिंक, व्हाईट, रेड अशा स्टोन वर्कमध्ये या इयरिंग्स डिझाईन केले आहेत. या इयरिंग्स खूपच अट्रॅक्टिव्ह आणि क्लासी वाटतात. त्याचबरोबर डायमंड वर्कच्या अशा इयरिंग्स ही डेली यूजसाठी बनवून घेऊ शकता. प्रत्येक आउटफिटमध्ये फॅन्सी आणि स्टायलिश दिसायचं असेल तर असे सुंदर तुम्ही कानातले बनवून घ्या. यामध्ये यू शेपची अशी लॉंग पॅटर्नचे डिझाईन्सही तुम्ही बनवून घेऊ शकता. खूपच ट्रेंडी पॅटर्न आहे. किंवा मोती ड्रॉप पॅटर्नचे अशी इयरिंग्स तुम्ही बनवून घेऊ शकता. युनिक डिझाईन वाटते. सध्या अशा लॉक यू शेप इयरिंग्सची क्रेज सर्वात जास्त आहे. अशा इयरिंग्स भरपूर स्त्रिया बनवून घेत आहेत. वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये या इयरिंग्स अवेलेबल आहेत. यामध्ये अशा चेन पॅटर्नचे देखील लॉंग पॅटर्नचे इयरिंग्स तुम्ही बनवून घेऊ शकता. जर तुम्ही ही नाजूक पॅटर्नची कमी वजनाची इयरिंग्स बनवून घेणार असाल तर अशा एका डिझाईनची बनवून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.